किती वेळची गेली आई, किती वेळची गेली, आलीच नाही अजून. आईला सांगून देऊ का की दीपकजी म्हणत आहे म्हणून की मी कॉलेजचे पैसे भरून देतो म्हणून? राहू देऊ का? आईपासून घेऊ नाही का पैसे? भरू देऊ का ताईलेच? तसं बी तर आमचं लग्नच होणार आहे, मी त्याचीच जिम्मेदारी आहे. शिक्षण गिक्षण करीन तर त्याच्याच कामात येईन. हां, तर जाऊ दे, घेऊन घेतो म्हटलं पैसे. आईला सांगून देतो की राहू दे पैसे, काही भरू नको, दीपकजी देणार आहे म्हणून. तशी आईजवळ पैसे नाही आहे, आई कांता काकूपासून घेऊन देणार आहे पैसे. तर मग राहू दे, राहू द्यायला लावतो आईले पैसे, है ना? आली का बाई तू? एवढा उशीर काऊन लागला तर पैसे मागायले? अव मी कांता काकूच्या इथं गेली पैसे मागायले, कांता काकूजवळ बी नव्हते, तर मग कांता काकूना निर्मला काकूपासून घेऊन दिले पैसे. मी काय म्हणून राहिली आई, दीपकजीचा फोन आला होता, तर दीपकजीला मी सांगितलं की कॉलेजमध्ये क्लिअरन्स भरायचा आहे बा, तर पैसे पाहिजे होते. तर आई गेलेली आहे म्हटलं मागायले, तर भरायचे आहे असं फक्त मी म्हटलंच. तर त्यानं तिकडून असं म्हटलं की राहू दे म्हणे, आईला काही भरायला नको लावू म्हणे पैसे, पैसे मी भरून देतो म्हणे कॉलेजमध्ये. तर राहू दे ना, आपल्याजवळ नाहीतरी पैसे नाही आहे, भरून देतात ना दीपकजी, येऊ राहिले ते कॉलेजमध्ये, भरून देतो म्हणे पैसे, तर भरू दे ना ताईलेच. काही बोलतं का हो? पागलसारखी? हां, काही बोलतं का? ते जवायला काय पैसे भरायला लावतं? अजून लग्न थोडं झालं, लग्न झाल्यावर तू त्याची जिम्मेदारी आहे. मग ते तुम्ही काय करा बा, काही पैसे भरा, काही करा, आम्हाला काही घेणं नाही. पण आता लग्न गिगन नाही झालं बाई अजून, हां हां हां, पैसे नको भरू म्हणा, आम्ही काही करू, आम्ही गहाण राहू कोणाजवळ, पण तू ये शाळेचे पैसे भरू, तू भरू आली ना मी पैसे घेऊ नको, दीपकपासून पैसे नको घेऊ, भरून दे. मी आणले नाही पैसे, दादा आला की दादा देऊन देईन मग निर्मला काकूले, राहू दे, पैसे नको घेऊ, त्याला म्हण की येऊ नका म्हणा, पैसे आईनं दिले म्हणा. काही आहे बयाडस आहे पोरगी. काय म्हणीन तुझी सासू, काय म्हणीन? म्हणीन की अजून लग्नही नाही झालं तर पैसे मागू राहिली लगे पोरगी, अशी म्हणीन ना. हां, पागल गिगल आहे का तुम्ही? आजकालच्या पोरापोरीले काही समजत नाही, काही समजत नाही तुम्हाला. काय होते तर घेतलं तर पैसे काय होते? शिक्षण पाणी तर त्याच्याच कामात येणार आहे ना लग्न झाल्यावर, तर मग ते का तुझ्या कामात येणार आहे का? काय होते पैसे भरले तर? नाही नाही, ते लग्न झाल्यावर भरसान म्हणा, आता नाही, आता नाही, राहू दे बाई, आणले ना मी ना, कायला मागू राहिली, राहू दे. नाही व, मी ना मागितले नव्हते, ते तिकूनच स्वतःच म्हणत होते, ते स्वतः म्हणत होते तर जाऊ दे, चांगलं आहे, पण मागू नको, राहू दे, भरू नका म्हणा, आईनं आणले, फोन करून सांगून दे. बरं आई, सांगून देतो फोन करून. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता ते नंबर सध्या उत्तर देत नाही, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. आई, दीपकजी फोन नाही उचलू राहिले, काऊन नाही उचलू राहिले काय माहीत, आताच तर फोन आला होता, फोन नाही उचलू राहिले बा. बरं, फोन नाही उचलू राहिले तर राहू दे, पण कॉलेजमध्ये आले बी दीपक तर सांगून देशील की पैसे नको घेशील ना, आता सांगू राहिली पैसे नको घेशील. बरं आई, नाही घेईन पैसे. ताई आज विचारून घेसान बरं दादाले, हां म्हणसान की एक कामवाले ठेवून घ्या म्हणा बा, घरी कामं करायला होत नाही म्हणा, एवढा मोठा वाडा आहे म्हणा आपलावाला, एवढं मोठं घर आहे, आमच्याच्यानं होत नाही म्हणा काम, एखादी बाई ठेवून घ्या म्हणा कामाले, आणि गाईचं शेणगीन काढायले एखादा माणूस ठेवून घ्यायला लावा. हां म्हणसान आज मग दादाले किती वर्ष करावं आपण, किती वर्ष करावं? तुमच्या लग्नाला 6 वर्ष झाले, तुम्ही 6 वर्षापासून करत आहे, मा लग्नाला झाले 4 वर्ष, मी 4 वर्षापासून करत आहे, किती करणार आपण? हां केलं ना आतापर्यंत, आतापर्यंत केलं, आता नाही होत बा मायच्यानं. आणि जर नाही म्हटलं तर मग मलाच काही ना काही रस्ता काढावा लागेल, मी मायबापाला बोलेन आणि चालली जाईन मा मायबापाच्या घरी. कारण की आपल्या सासूबाईला तर म्हणून काही फायदा नाही आहे, आपली सासूबाई तर ठेवणारच नाही, उलटे टोमणे मारीन आपल्याला, उलटे आपल्याला टोमणे मारन 2-3 की आम्ही असं करत होतो आणि मी तशी करत होती आणि अकेलीच करत होती, असं करत होती, तसं करत होती, तुम्ही तर दोघी दोघी आहे आणि करू नाही राहिल्या आणि असं आणि तसं लय बोलीन. त्याच्यापेक्षा दादालाच म्हणून पा, दादा मग म्हणतीन आईले तर आई ऐकीन तरी.
हो व, आज म्हणन ना मी म्हणन आज. दीपक, तुला दिमाग नाही आहे का काही? हां, आत्ताच तर लग्न पक्क झालं आणि लगे ते पोरगी का तुला पैसे बी मागू राहिली का? लगे पैसे मागू राहिली का? हां, अशी कशी पोरगी पाहिली बापा मी त्यासाठी, कशी काय पाहिली? मला नाही पाहिजे अशी सून, मला नाही पाहिजे. माय बाई व, काय झालं हो माय आता आपल्या घरात? आपल्या सासूबाईचा पारा काऊन चढला माय बाई आता? हां, आपल्याच्यानं काही गलती तर नाही झाली? आपण बोललो ते आपल्या सासून ऐकलं तर नाही माय आपल्या गोष्टी? नाही नाही ताई, ते तर दीपक भाऊजीच्या रूममध्ये गेलेल्या होत्या. दीपक भाऊजीच्या रूममध्ये गेल्या होत्या म्हणे, डोकं दुखू राहिलं म्हणे, तर बोलतो म्हणे, काय झालं त्याला विचारतो म्हणे. ते तर तिकडे जाताना दिसल्या मला, इकडे नाही आहे, आपण इकडे गोष्टी करू राहिलो. माय आता दीपकनं काय केलं वा? काय काय कासाठी राग आला हो माय आत्याला एवढा? चला ताई, पाहून येऊ आपण काय झालं तर. माय आपण जाऊ तसंही, पण आपण गेलो तर अजून राग नाही आला पाहिजे ताईले. पण जाऊन पाहता लागेल आपल्याला काय झालं आणि काय नाही तर. हो हो हो, चाल बरं लवकर, चाल चाल चाल, पाहू आपण काय झालं तर. काय झालं आत्या, काय झालं? काहून एवढ्या रागात आहे तुम्ही? काय झालं बाप्पा? शांत व्हा ना थोडा, शांत व्हा. काय शांत व्हा? पहिले पाय ना तुया देरानं काय केलं तर, पहिले ते पाय ना. हां, हमेशा तुम्ही भाग घेता त्याच्या ऐकून, पाहा ना त्यानं काय केलं तर. काय झालं आता बाई, सांगा तसंही तुम्ही सांगा ना पहिले, मग आम्ही पाहू ना काय झालं आणि काय नाही तर. काय पायसान तुम्ही? तुम्हाला काय समजते? तुम्हाला काय समजते? तुम्ही बी त्याच्या शिकून बोलसान. दीपक, काय झालं सांगा बरं लवकर, सांगा काय झालं? आत्याला काहून एवढा राग आला? काय केलं तुम्ही ना?
वहिनी, काही नाही झालं, फक्त एवढं झालं की मला म्हणत होती कविता की बा माझ्या शाळेमध्ये पैसे भरायचे आहे म्हणे, तर मी एवढं म्हटलं तिले की बा मी भरून देतो, राहू दे, काय भरायला लावतं तर आईले. तर आईनं एवढं ऐकलं आणि आईले रागाला, आई म्हणते त्या पोरीने तुला पैसे मागितले नसन तसं. मला पैसे गिसे नाही मागितले कवितानं, मीनच म्हटलं तिले की मी पैसे भरतो म्हणून, तरी आई बोलू राहिली मलेच मलेच बोलू राहिली आई.
येले नाही बोलू तर कोणाला बोलू? हा, एक दिवस नाही झाला अजून त्या पोरीले येऊन, फक्त लग्न पक्कच झालं तर हा का पैसे वाटीन का तिले? हा, पैसे वाटीन का? आणि माया संग मुजोरी करू राहिला, मा संग आजपर्यंत त्यानं मुजोरी नाही केली आणि अजून लग्नच पक्क झालं तर मा संग मुजोरी करू राहिला हा.
आई, मी मुजोरी नाही करू राहिलो, मी मुजोरी नाही करू राहिलो. मी तुला किती समजून सांगितलं आई, किती समजून सांगितलं की बा मी मला कवितानं पैसे नाही मागितले, नाही मागितले, तरी तू म्हणतो मागितलेस मागितलेस, मलाच बोलू राहिली बा.
नाही मागितले तर तुला का गरज आहे पैसे भरायची? का गरज आहे? हां, काय गरज आहे? तिचे मायबाप भरत बसतील ना. हां, लग्न झालं का आता पैसे भरू राहिला तू? लग्न नाही झालं, काही नाही झालं आणि तेही पैसे मागू राहील ते पोरगी, तिला इलाज नाही वाटत. आता ते म्हणून राहिले ना की कवितानं पैसे नाही मागितले, येईनच म्हटलं, भाऊजीनच म्हटलं की मी भरतो म्हणून पैसे, जाऊ द्या ना. हां, जाऊ द्या, राहू द्या, माफ करून द्या. आता दीपक पैसे नका भरू, सांगून द्या तिला फोन करून की मी पैसे नाही भरत.
कसं काय सांगू वहिनी, मी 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 बोलून दिलं आता की मी भरतो म्हणून, मग आता नाही म्हणीन तर कसं वाटीन?
दीपक, इकडे पा, इकडे पा, पहिले मी सांगतो ते ऐका बरं माया, पहिले माया ऐका, पहिले तुम्ही शांत व्हा, पहिले शांत व्हा तुम्ही आणि मग गोष्टी करू आपण, पहिले शांत व्हा तुम्ही.
काय शांत व्हा वहिनी, आई किती बोलू राहिली मले, फालतूच बोलू राहिली बा.
शांत व्हा बरं पहिले तुम्ही शांत व्हा. मी काय म्हणून राहिली आत्या की त्या पोरीनं पैसे नाही मागितले म्हणते, आपली कविता आहे ना, कवितानं पैसे नाही मागितले म्हणते, तिनं फक्त सांगितलं म्हणते की मला पैसे पाहिजे होते, तर हे नच म्हटलं म्हणते की बा पैसे मी भरून देतो, राहू दे, बस एवढीच गोष्ट आहे म्हणते ना. तर त्या पोरीनं पैशाच्या बाऱ्यात बोललीच कशी काय याच्यासोबत, कशी काय बोलली? आत्या असंच म्हटलं अशी सभागी मनानं, मग दीपकनं बी सभागी मनानं म्हणून दिलं, तेवढ्यात तुम्ही नाही ऐकून घेतलं.
हो वहिनी, असंच झालं, तुम्ही जसं म्हणून राहिले ना तसंच झालं. तिनं असंच मला म्हटलं तर मी असं म्हटलं तिले, तर आईनं ते ऐकून घेतलं, आईनं एवढ्याशा गोष्टीची एवढी मोठी गोष्ट करून टाकली.
काही एवढ्याशा गोष्टीची एवढी मोठी गोष्ट नाही केली मी ना, काही नाही केली. तू तू मला बोलला, तू मला बोलला, आजपर्यंत नाही बोलला तू मला, आता बोलला. तू बोलला मला, त्या पोरीच्यानं बोलला, कविताच्यानं बोलला, अजून लग्नही नाही झालं तर तू तिच्याच्यानं मला बोलू राहिला.
नाही आई, मी कविताच्या वरून नाही बोललो तुले. तू माय ऐकूच नव्हती राहिली बुवा. मी तुला नाही नाही म्हणून राहिलो, तू हो हो म्हणून राहिली. मी नाही नाही म्हणून राहिलो, तू हो हो म्हणून राहिली. म्हणून मला थोडासा राग आला होता आई. मला माफ करून दे, माफ करून दे आई.
काही मापगीप करून नाही दे मला. आता ते पोरी संग लग्नच नाही करायचं, ते लग्न मोडून टाका, तिच्यासोबत लग्नच नाही करायचं. माय बाई, आता काय बोलू राहिले तुम्ही? तुम्हाला समजू राहिलं का? लग्न मोडणं असं नसते का? साक्षगंध झालं, पत्रिका वाटण्यावर आलेली आहे आणि तुम्ही म्हणता की लग्न मोडून टाका. माय आता काय बोलू राहिले तुम्ही? तुम्हाला समजू राहिलं का? हो हो, मला समजू राहिलं. मी काय म्हणून राहिली, मला भविष्य दिसू राहिलं मा घराचं. मा घराचं मला भविष्य दिसू राहिलं. एवढं मीनं चांगल्यानं पोरं ठेवले माये, एवढ्या चांगल्यानं वागवले, एवढे मीनं चांगलं शिक्षण टाकलं मा पोराईवर आणि माये पोरं माया शब्दाच्या खाली चालले. तुम्हाला मीनं किती चांगलं ठेवलेलं आहे आणि ते येईन, ते आताच तर अशी करू राहिली, आल्यावर कशी करीन आणि कशी नाही, पुरं घर बिघडून टाकीन माया. नाही नाही नाही, मला ते पोरगी पाहिजे नाही, तिच्या संग लग्न मोडाचं आहे मला.
आई, तू काय बोलू राहिली? तुला समजू राहिलं का? हा, काय बोलू राहिली? एवढ्याशा गोष्टीची एवढी मोठी गोष्ट करू राहिली बा तू. हा आई, अशी नको बोलू ना.
ट्रिंग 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 ट्रिंग.
थांब आई, फोन आला, मी फोन पाहतो कोणाचा आला तर. थांब, बोलू नको. हॅलो, कोण?
हॅलो, कोण म्हणत आहे का? आवाज बी नाही भुल ऐक. हॅलो, मी बोलत आहे कविता. काहून आवाज बी भुलले का मायावाला?
नाही नाही, असं काही नाही, मी नंबर नाही पाहिला. बोल ना, काय म्हणत आहे?
माझी आई म्हणत होती की तुम्ही पैसे नका भरू, आईनं कल्ला केला मला. हां, तुमच्यापासून पैसे घ्यायला आईनं कल्ला केला, तर तुम्ही काही पैसे नका भरू. आईनं आणले त्या काकूपासून पैसे. आई म्हणे आम्हीच भरतो म्हणे, ते लग्नानंतरच भरायला लावशील म्हणे त्याले, आता नको भरायला लावू म्हणे. तर आई म्हणे नाही म्हणे, आईनं कल्ला केला म्हणे तुमच्यापासून पैसे घ्यायले, तुम्ही शाळेत काही माझ्या पैसे नका भरू.
हो ठीक आहे ना. ठीक आहे कविता, मी तुला थोड्या वेळानं फोन करतो.
हो हो, करा ना थोड्या वेळानं, तसं मला बी कॉलेजमध्ये जायचं आहे. कविताचाच फोन होता का? दे ना माझोड, दे ना, मी बोलतो ना तिच्या संग. हां, फोन काले कट केला तू ना? मला द्यायला पाहिजे होता ना माझोड, मी बोललीस तिच्यासोबत चांगल्यानं.
काऊन काय झालंय? मला ड्युटीहून काऊन एवढ्या अर्जंटमध्ये बोलवलं लगे?
हो, मला एक अर्जंट गोष्ट करायची होती सराईसोबत, म्हणून तुला बोलवलं. काऊन तुला बोलवून काही गलती केली का मी ना?
नाही नाही आई, काही गलती नाही केली. मी ना सहज म्हटलं बा, सहज काऊन बोलवलं म्हणून. काय काम होतं बा एवढं अर्जंट?
अर्जंटच काम आहे म्हणून बोलवलं. आपल्या दीपकची सोयरी नाही झाली का आपल्या दीपमालाच्या ननदसोबत? तर ते सोयरी आपल्याला तोडायची आहे.
काऊन काय झालं आई? काऊन तोडायची आहे म्हणतो तू? काय झालं? आताच तर साक्षगंध झालं, पोरगी बी चांगली आहे, तिच्या घरचे लोक बी चांगले आहे, काय झालं तर?
काही नाही, त्या पोरीनं आणि पोरीच्या घरच्या लोकांना आपल्या दीपकले पैसे मागितले. आता पैसे मागू राहिले बापा, लग्नही नाही झालं अजून, लग्न झाल्यावर काय करतील? मग पोराला तर पुरे पागल करतील ते तर मग.
काऊन मागितले, कासाठी मागितले? काही लय अर्जंट काम होतं का बा? हे तो पाय पहिले तू, हे तो गोष्टीचा विचार कर.
नाही ना रे बुवा दादा, मला कविताचा फोन आला. कविता म्हणे कॉलेजमध्ये 5000 रुपये भरायचे आहे म्हणे, मी आज चालली म्हणे कॉलेजमध्ये भराले. तर मग मी नच म्हटलं की 5000 रुपये कॉलेजमध्ये भरायचे आहे तर मी भरून देतो बा तू आले, राहू दे, काय मागतात घरी. आता आपलं लग्न पक्कच झालेलं आहे आणि शिक्षण करशील ते आमच्याच कामात येणार. असं तसं मी ना विचार करून असं सहभागी बनायला म्हटलं बा. ते आईनं ऐकून घेतलं आणि आई म्हणते तिनंच पैसे मागितले म्हणते तुले. आणि त्याच्याहून रागाला आईले तर आई म्हणते लग्नच तोडतो म्हणते बा.
असं असं अशी गोष्ट आहे नाही. भरू दे ना, भरले तर भरायला काय उरायला पैसे भरले तर काय होते? ते पोरगी शिककीन तर आपल्याच कामात येईन, आपल्याच घरची सून होणार आहे, तर भरू दे ना भरलं तर. तू काय लग्न तोडतो आणि सोरीक तोडतो अशी म्हणून राहिली तर?
पैसे मागितले हे तुमच्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे, हे माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. म्हणजे याचा अर्थ हा आहे की ते लोक पैशासाठी लग्न करून देऊ राहिले त्याच्या पोरीचं आपल्यासोबत, नाही?
नाही, कवितानं मागितले नाही म्हणते ना पैसे.
नाही नाही, हा खोटा बोलू राहिला. त्या पोरीनं मागितलेच, याला वाटते मग लग्न तुटीन म्हणून तो असा बोलू राहिला. त्या पोरीनं मागितलेच, मला माहीत आहे.
हा पाय आई, साक्षगंध झालेला आहे. तुम्ही लग्न तोडू नाही शकत. जर तुम्ही ना लग्न तोडलं, न कारण सांगता न काही हे करता, तर तुमच्यावर केस होऊ शकते म्हटलं. 420ची केस होऊ शकते. सरीच्या सरी आपण लोक जेलात जाऊ शकतो. रिश्ता तू तोडू नाही शकत, तोडू नको. हो पंचफुला, विकास बरोबर म्हणून राहिला. आपल्यावर ते केस करू शकतात बरं. त्यांच्याजवळ प्रूफ आहे आपल्याबद्दल की हा साक्षगंध झालेला आहे म्हणून फोटो गिटो काढायला त्यानं आणि रिपोर्ट गिपोर्ट दिला. आपल्यावर केस केली तर काय करतं आपण? आपल्या दोघांचं जाऊ दे, आपण इथं खायची तर तिथं बसून खाऊ, पण आपले पोरं शिक्षणवाले आहे, एक नोकरीवाला आहे. हा आपल्या पोराचा विचार करणं. कायले छोट्याशा कारणावरून एवढी एवढी मोठी गोष्ट करू राहिली, छोट्याशा गोष्टीला मोठं करू राहिली आणि लग्न तोडायची गोष्ट करू राहिली लगे.
होय, बाबा बरोबर म्हणून राहिले. थंड दिमागानं काम घे तू. ते काय रिपोर्ट देतील, मीच देतो रिपोर्ट त्याच्या नावाचा की हे आम्हाला पैसे मागू राहिले बा.
जाऊ दे आई, गोष्ट नको वाढवू. आता सांगून दे समजून दीपकले की याच्या बादमध्ये कधी पैसे द्यायचे नाही बा, तो नाही देणार. काऊन रे दीपक, देशील का पैसे?
नाही नाही बुवा दादा, आता कधीच पैसे नाही देईन, आता कोणालाच पैसे नाही देईन.
हा पा, मी तिघाईले सांगू राहिली, कान खोलून ऐका माझी गोष्ट. याच्या बादमध्ये जर तुमच्या बायकाईनं काही तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही ना मा खिलाफमध्ये केलं मला न सांगता, तर मग मी येऊन तुम्ही आहे तर करायच्या पहिले, आपल्या बायकोचं ऐकायच्या पहिले एक गोष्ट ध्यानात ठेवायची. आपला बोरिया बिस्तरा बांधायचा आणि मग घराच्या बाहेर निघायचं आणि मग जे तुमच्या बायका म्हणतात मग ते करता घराच्या बाहेर गेल्यावर. हे घर तुमचं नाही आहे, हे घर माया आहे.
काऊन नाही, अशी काऊन बोलवली तू?
नाही नाही, अशी नाही बोलू राहिली मी, बरोबर बोलू राहिली मी. ह्या घरात जर राहायचं आहे ना तर मी जशी म्हणू राहिली तसं राहा लागेल, माझ्या हिशोबानं असं राहिले, आताच सांगू राहिली.
नाही आई, आम्ही तर तसंच हिशोबान राहतो, तू जशी म्हणतो तसंच तर करतो आम्ही.
पण दीपक दीपक तर बिघडू राहिला ना आता. आता त्याला बी समजावून सांगून द्या तुम्ही. तुमचे लग्न झालेले आहे, तुम्हाला बायका आलेल्या आहे, तुम्ही जसे राहता जसं वागता तसं त्याला वागायला सांगा तुम्ही. हां, तसं राय म्हणा. आता आहे जसा तसाच राय म्हणा. बायको आल्यावर जर बदलला तर घराच्या बाहेर काढून देईन रे बा आपण.
हो आई, दीपकले सांगून देतो मी. तुले बिना विचारता काही नाही करीन तो, कोणतीच गोष्ट नाही करीन.
हो, समजून सांगून द्या त्याला चांगल्यानं. काय रे दीपक, जसे तुझे भाऊ राहतात दोघं बी, तसंच तुले राहा लागेल लग्न झाल्यावर बी. नाही तर मग लग्न झाल्याबरोबर अलग निघून जाय तू यावाला संसार आणि तू माझ्या घर सोडून चाललं जायचं आपल्या बायकोला घेऊन आणि दुसऱ्या इकडे कुठं किरायानं रूम करून राहायचं.
नाही आई नाही, तू जसं म्हणशील ना मी तसंच करीन. तुला बिना सांगता कोणतीच गोष्ट नाही करीन. तुला विचारीन, सांगीन आणि मगच कोणतीही गोष्ट करीन.